दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुदेव दत्त भगवान की, दत्तात्रय महाराज. यांच्या आणि आमचा परि माननीय खिल्लारी भाऊ आर एस एस ते कारसेवक आहेत, स्वयंसेवक आहेत. हिंदू धर्माची धुरा ज्या तरुणांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे त्या तरुणांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा महाराज. तरुण शब्दाचा अर्थ सांगून जाईल, ऐका. तरुण शब्दाचा अर्थ सांगून जाईल, ज्याच्यामध्ये तत्परता आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रासाठी प्राण देण्याची सुद्धा तयारी आहे, राष्ट्रासाठी आपल्या रक्ताचा एक ना एक थेंब जो वाहवण्याची शक्ती धारण करतो, ज्याच्यामध्ये तत्परता आहे. दुसरं, ज्याच्यामध्ये तेजस्विता आहे आणि ज्याच्यामध्ये तपस्विता आहे, हे तीन गुण ज्याच्या ठिकाणी राहतात त्याला स्वामी विवेकानंद तरुण म्हणतात. संप्रदायाचं कार्य असेल, धर्माचं कार्य असेल, वृद्धांनी आपला कर्मठपणा सोडावा आणि तरुणांनी आपला उर्मटपणा सोडावा. वृद्धांनी आणि तरुणांनी एकत्र येऊन संस्कृतीसाठी, सत्य सनातन हिंदू धर्मासाठी, राष्ट्रजागृतीसाठी, धर्मजागृतीसाठी, हिंदू जागृतीसाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावं, हीच स्वामी विवेकानंदांची अंतिम इच्छा होती महाराज. आणि त्या इच्छेकडेच आपण वाटचाल करत आहोत, त्याच्या परिपूर्णतेकडे आपण वाटचाल करत आहोत. तुमचं मनापासून स्वागत आहे दादा. दादांनी मला दुपारीच फोन केला, सांगितलं शिरसगावमध्ये सुद्धा आमचं ऑफिस आहे म्हटले, शिरसगावमध्ये सुद्धा केंद्र आहे आणि या गावातही कारसेवक घडत आहेत. देश बदल रहा है. पूर्वी आपण म्हणायचो, एक निकला है देश बचाने के लिए, लाखों निकले हैं देश को बेचने के लिए. लाखों निकले हैं देश को बेचने के लिए, एक निकला है देश बचाने के लिए. लेकिन एक ऐसा था, छप्पन इंच जिसकी छाती थी, एक ऐसा था. ऐका ना, चौदा पंधरा वर्षापूर्वी मी कुठल्या पक्षाची नाही बरं का, आम्ही देवाच्या पक्षाचे आहोत, पण ऐका, पंधरा वर्षापूर्वी आम्ही एका डॉक्टरला पंतप्रधान केलं होतं. कुणाला? आम्ही एका चहावाल्याला पंतप्रधान केलं. आम्ही एका चहावाल्याला पंतप्रधान केलं महाराज. डॉक्टर नव्हता बरं का, पण डॉक्टर नव्हता, पण ऑपरेशन पर ऑपरेशन, ऑपरेशन पर ऑपरेशन और ऑपरेशन, हर ऑपरेशन is successful. प्रत्येक ऑपरेशन सक्सेसफुल झालं. तीनशे सत्तर कलम हटवला. संपूर्ण देश पेटून उठण्याची वेळ आली होती महाराज, परंतु शांततेत तीनशे सत्तर कलम हटवला. चौदाशे वर्ष माझे रामचंद्र प्रभू राहुटीत राहिले. चौदा वर्ष वनवासात आई वडिलांच्यामुळे जावं लागलं, परंतु या भ्रष्टाचार सरकारमुळं माझ्या रामरायाला चौदाशे वर्ष राहुटीत राहावं लागलं. त्यांच्याच नगरीमध्ये त्यांच्याच भावाने स्थापन केलेल्या मूर्त्या महाराजांना शरयूमध्ये वाहवून द्याव्या लागल्या. माझ्या रामरायाला राहुटीत राहावं लागलं. पण आमच्या या डॉक्टरनं महाराज एक ऑपरेशन करू घातलं. दोन हजार एकोणावीस मध्ये निकाल लागला आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोन्याचा दिवस उजवला. आणि या सोनेरी पहाटेच्या काळामध्ये, सुवर्ण क्षणामध्ये माझे रामराया एका भव्य मंदिरामध्ये प्रस्थापित झाले. रामरायाची पहिली आणलेली मूर्ती बघा. आणि अयोध्येमध्ये जेव्हा प्राण प्रतिष्ठा झाली, माझ्या रामरायाच्या डोळ्यामधून सुद्धा आनंदाश्रू वाहत होते. हजारो कारसेवकांचं बलिदान, हजारो संन्यासी महात्म्यांचं बलिदान, हजारो हजारो वीरांचं सैनिकांचं बलिदान एका डॉक्टरने कारणी लावलं महाराज आणि माझ्या रामरायाला आणि मंदिरामध्ये प्रस्थापित केलं. अजून एक ऑपरेशन राहिलं बरं का महाराज, एक ऑपरेशन राहिलं. ते ऑपरेशन जर झालं ना महाराज, तर संपूर्ण भारताची कीड निघून जाईल. ते ऑपरेशन सक्सेसफुल आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन करायचं आहे. संपूर्ण बाहेर म्हटलं जातं की हिंदू जागृत झाला पाहिजे. हिंदू जर जागृत झाला तर भारत हिंदू राष्ट्र म्हणून ओळखल्या जाईल. पण ऐका ना, भारत हिंदू राष्ट्र आहेच आहे, परंतु ते हिंदूंनी त्या ठिकाणी एकत्र येऊन ही कामगिरी केली पाहिजे आणि हिंदू एकत्र येत आहे. आपण मला वाटतं तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपण सर्वांनी परत एकदा सुवर्ण दिवस साजरा केला. आणि काय महाराज, अशीच जर परिस्थिती जर राहिली तर आपल्या संपूर्ण ज्या मुली आहेत ना, रात्री सुद्धा सुरक्षित राहतील महाराज, रात्री सुद्धा सुरक्षित राहतील. आणि ही जर आपल्याला सुरक्षित जर आपल्याला अंमलात आणायची असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल. देवीच्या समोर मुलींना आणा, त्या देवीचंच स्वरूप आहे. देवीच्या समोर मुलींना आणा, परंतु त्या मुलींना केवळ दांडिया न शिकवता त्यांच्या हातामध्ये तलवारी द्या. त्यांना तलवारबाजी शिकवा, त्यांना दांडपट्टा शिकवा. आणि आपल्या मुली, दुसरं कोणी आपल्या मुलींचं संरक्षण करणार नाही, आपणच आपल्या मुलींना त्यांचं संरक्षण करायला शिकवायचं आहे. त्यांचं संरक्षण आपण त्यांच्याबरोबर किती वेळ राहणार आहोत महाराज?
म्हणतात, तुम्ही दत्त पायाचं स्मरण करा, तुमची काया दत्तरूप झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतात. आणि चिंते दत्त पाय का जनार्दनी चिंते दत्त पाय.
एक जनार्दनी दत्त चिंती पाया, एक जनार्दनी दत्त चिंती पाया,
एका जनार्दनी चिंते दत्त पाय, एका जनार्दनी चिंते दत्त पाय.
एक जनार्दनी चिंती दत्त पाया, एक जनार्दनी चिंती दत्त पाया.
दत्तरूप काया झाली त्याची, दत्तरूप काया झाली त्याची, तेणे तुम्हा सुख होईल अपार, तेणे तुम्हा सुख होईल अपार. दत्त दया सागर.
दत्त जय सागर आठवा. दत्त जया सागर आठवा.
निराकार तो निरंजनेश्वर कसा प्रकटला विटेवर, उभे ठेवणे हात कटेवर, उभे ठेवणे हात कटेवर, कोठला चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.